नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. उद्या संक्रांत आहे. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीची भाजी बनवतात. त्याला खेंगट असं म्हणतात. सर्व भाज्यांची मिक्स भाजी बनवायची असते संक्रांतीच्या आदल्या दिवशी. मी इथे घेतलेले आहेत वांगे, वालाची शेंग, गाजर, कोथिंबीर, वटाणे आणि इथं तीळ घेतलेले आहेत. आपल्याला सर्व मिक्स भाज्यांची भाजी बनवायची आपल्याला. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. सर्वात अगोदर आपल्याला तीळ आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. मी इथं पॅन गरम करायला ठेवलाय. ह्या भाजीमध्ये सौताले शेंगदाणे जरी टाकले ना तरी चालते, खूपच छान लागते खायला. अगोदर आपल्याला 1 मिनिट शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि नंतर तीळ त्याच्यामध्येच भाजून घ्यायचे. दोन्ही एकत्र नाही घालायचं, कारण की तीळ भाजते शेंगदाणे भाजत नाहीत. आणि हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं याचा कूट. मी इथे ठेवली कढई गरम करायला. त्याच्यामध्ये आपल्या आवश्यकतेनुसार तेल घालून घ्यायचं. मी इथं घेतले 2 उगळी तेल घालून. इथं तेल गरम झालं की त्याच्यामध्ये घालून घ्यायची मोहरी. आणि पहा, मी इथं लसूणची पेस्ट करून घेतली होती, ही पण आपल्याला याच्यामध्ये 1 चमचा घालून घ्यायची. आणि थोडेसे जिरे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये घालायची हळद. आणि पहा, आपण या सर्व भाज्या घेतलेल्या आहेत ना, त्या स्वच्छ धुवून घेतल्यात मी आणि त्या आपल्याला याच्यामध्ये आता घालून घ्यायच्या. त्याला 1-2 मिनिटं परतून घ्यायचं तेलामध्ये. पहा, इथं वाटाणे पण याच्यामध्ये घालून घ्यायचे. चवीपुरतं मीठ घालायचं. त्याला परत मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेऊ. इथं लाल तिखट घेतला 1 चमचा, कांदा लसूण मसाला घातला 1 चमचा, अर्धा चमचा धना पावडर घालायची आणि अर्धा चमचा घरगुती मसाला घालायचा. हे मसाले पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मी इथं सौताले तीळ पण घालणार आहे त्याच्यामध्ये थोडेसे.
आणि इथं आपल्या भाज्या शिजवण्यापुरतं आपल्याला पाणी घालून घ्यायचंय. आपल्याला पातळ नाही बनवायची भाजी, जास्त घट्टच बनवायची. मी इथे 1 ग्लास पाणी घालून घेतलंय आणि झाकण ठेवून आता आपण 5 मिनिटं या भाज्या शिजवून घेऊ. इथं आपण सर्व भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये घालायचा शेंगदाण्याचा नवरीचा कूट करून घेतलेला आणि कट करून घेतलेली कोथिंबीर, त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुमच्याकडं कशा पद्धतीने बनवतेत भाजी नक्की तुम्ही पण व्हिडिओ शेअर करा. आमच्याकडं अशा पद्धतीने भाजी बनवतात पहा भोगीची. आणि आता इथं मीडियम गॅसवरती आपल्याला 2 ते 3 मिनिटच भाजी शिजवून घ्यायची. मस्त अशी आपली इथं भाजी तयार झालेली आहे, पाहू शकता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुम्ही पण अशा पद्धतीने भोगीची भाजी बनवून पहा, तुम्हाला पण नक्की आवडेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.